DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या अनेक वर्षांपासून पोलिसांच्या हातावर तुरी देण्यात यशस्वी होत असलेल्या उत्तर प्रदेश येथील फरार आरोपीला नाशिकच्या अंबड MIDC पोलिसांनी शिताफीनं अटक केली आहे. उत्तर प्रदेशमध्ये खून आणि खुनाचा प्रयत्न असे तब्बल 13 ते 14 गुन्हे करून 21 वर्षीय संशयित आरोपी सत्येंद्र महेंद्र खरवार हा उत्तर प्रदेशमधून महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून दाखल झाला होता. दरम्यान या आरोपीवर उत्तर प्रदेश सरकारकडून 50,000 रुपयांचं बक्षीसही जाहीर करण्यात आलं होतं. दरम्यान हा आरोपी नाशिकमधील MIDCमध्ये एका खासगी कंपनीमध्ये कामाला असल्याची माहिती चुंचाळे पोलिसांना प्राप्त होताच पोलिसांनी सत्येंद्र खरवार याला शिताफीनं अटक केली आहे. नाशिकमधील एका कंपनीमधून त्याला अटक करण्यात आलंय.
वाराणसी STFचे उत्तर प्रदेश येथून एक टीम या ठिकाणी आरोपीच्या शोधात आलेली होती. सदर आरोपीचं नाव आहे सत्येंद्र महेंद्र खरवार. हा 166/2024 कोपागंज पोलीस ठाणे येथून तो फरारी होता. त्याच्यावर खून आणि खुनाचा प्रयत्न असे 13 ते 14 गुन्हे दाखल होते. त्याच्यावर UP गव्हर्नमेंटने 50,000 रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलेले होते. सदर आरोपी हा आमच्याकडे एका कंपनीत काम करत असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली. सदर ठिकाणी आमचे DB पथकाचे श्री ढाकणे आणि कांदळकर या ठिकाणी गेले. त्यांनी सदर आरोपीचा शोध घेतला, तो त्या ठिकाणी मिळून आला. त्याला शिताफीने पकडून STF Varanasi यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.
साधारण सर, किती दिवसापासून नाशकात वास्तव्यास होता? काय नेमकं प्रकार?
तो नाशकात फेब्रुवारी 2025पासून आला असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तसेच सदर कंपनीत तो गेले 4 दिवसापासून काम करत असल्याची माहिती प्राप्त आहे.
त्याच्यावर कोणकोणते गुन्हे आहेत सर?
त्याच्यावर खून आणि खुनाचा प्रयत्न असे गुन्हे दाखल आहेत. आपल्याकडे तो 307 या गुन्ह्यामध्ये तो पाहिजे आरोपी होता. त्याला त्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
दरम्यान आरोपीला अटक करण्यात आल्यानंतर उत्तर प्रदेश पोलिसांच्या वाराणसी येथील SRT युनिटकडे सुपूर्द करण्यात आलं असून सदरची कारवाई MIDC police चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर करंडे यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथकाचे जनार्दन ढाकणे, अर्जुन कांदळकर यांनी पार पाडली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.